तारीख पे तारीख वर बोलणार कोण? आज तिथीला Supreme Court त शिवसेनेच्या केसेस धरून पंच्याऐंशी हजार खटले प्रलंबित आहेत. देशातील हायकोर्टात साठ लाख खटले पडून आहेत. जिल्हा स्तरावर साडेचार कोटी खटले भिजत घोंगडे पडल्यासारखे आहे. न्यायालये आपापल्या पायरीवर खिसे कापून मंगळसूत्र चोरांना दस का दम देतात. राजकीय भुरट्या चोरांना आदबीने तारीख पे तारीखचा खुराक चारतात. रामशास्त्रींनी श्रीमंत पेशव्यांना तारीख पे तारीख नाही तर देहांत प्रायश्चित्त ठोठवले होते. निकाल हा कोणाच्याही बाजूने होऊ द्या, पण न्याय झालाच पाहिजे. विधानसभेचे सत्र संपत आल्यावर तुम्ही न्याय देणार हे पाहून मंत्रिपदासाठी शिवून खुंटीला टांगलेले कोटसुद्धा हसतील. यावर सगळ्यांनी चुप्पी धरली तर बोलायचे कोणी? Supreme Court ला न्यायदान करता येत नसेल तर सरळ जनतेच्या न्यायालयातला निवाडा मान्य करा. जनतेच्या न्यायालयात सुद्धा लफंगेबाजी चालू आहे. ई व्ही एम घोटाळा हा काही नवीन नाही. ई व्ही एमनी तर एक नवीन पायंडाच पाडला आहे. न्यायालयाला नेमके काय पुरावे आहेत? एखादे घटनाबाह्य सरकार दोन अडीच वर्षे राज्याच्या बोडक्यावर बसवले गेले ते केवळ न्यायालयाच्या मर्जीने. या कालावधीत झालेली जनतेची लूट तरी न्यायालय भरून कसे देईल? कोणीतरी बोलणे अपेक्षित होते. ठाकरे बोलले, त्यात बिघडले काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.